नमस्कार मित्रांनो, Utkarsha Mantra या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण एक अत्यंत उपयुक्त आणि लाभदायी योजना बघणार आहोत, बांबू लागवड अनुदान योजना. शेतकऱ्यांसाठी सुवर्णसंधी घेऊन आलेली ही एक योजना आहे, ज्याच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे तब्बल 7 लाख रुपयाचे अनुदान. तर चला सविस्तर माहिती घेऊया या योजनेची. काय आहे प्रक्रिया, पात्रता आणि आवश्यक कागदपत्रे. बांबू हा पर्यावरणासाठी आणि अर्थव्यवस्थेसाठी खूप महत्त्वाचा घटक आहे. महाराष्ट्र शासनामार्फत शेतकऱ्यांना बांबू लागवड करण्यासाठी आर्थिक सहाय्य पुरवण्यात येत आहे. ही योजना फक्त निसर्गाचं रक्षण करायला नाही, तर तुमच्या शेतातील उत्पन्नातही वाढ करण्यासाठी आहे. तुम्ही जर 1 हेक्टर क्षेत्रावर बांबूची लागवड केलीत तर तुम्हाला 4 वर्षात एकूण 6,90,000 रुपये अनुदान मिळणार आहे. पहिल्या वर्षी 2,76,000, दुसऱ्या वर्षी 1,56,000, तिसऱ्या आणि चौथ्या वर्षी 76,000 रुपये असे अनुदान दिले जाईल. अशा पद्धतीने बांबूची लागवड केल्यास शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फायदा होऊ शकतो. या योजनेत सहभागी होण्यासाठी काही अटी आणि आवश्यक कागदपत्रे आहेत. अर्ज करणारा शेतकरी हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा आणि त्याच्या नावावर 1 हेक्टर जमीन असावी. याशिवाय शेतामध्ये सिंचन सुविधा असणे आवश्यक आहे. अर्जासाठी लागणारी कागदपत्र म्हणजे आधार कार्ड, रेशन कार्ड, सातबारा उतारा, पाणी उपलब्धतेचा पुरावा, बँक पासबुक आणि इतर आवश्यक कागदपत्रे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की अर्ज कसा करायचा, तर त्यासाठी प्रथम तुम्हाला अधिकृत वेबसाईटवर जावं लागेल. वेबसाईटवर गेल्यावर तुम्ही बांबू समृद्धी योजनेचा फॉर्म भरू शकता. सर्व माहिती भरल्यानंतर आवश्यक कागदपत्र अपलोड करून तुम्ही तुमचा अर्ज सबमिट करू शकता. तर मित्रांनो, ही संधी तुम्ही गमावू नका. बांबू लागवड अनुदान योजना तुमचं आर्थिक भविष्य उज्ज्वल करण्यासाठी आहे. तुम्ही जर शेतकरी असाल तर आजच अर्ज करा आणि या योजनेचा लाभ घ्या.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. असेच बेस्ट व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत राहील. जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching this wonderful video.